अहो, N A plot N A plot तुमच्यासाठी आणलेला आहे. डायरेक्टली ओनर असणार आहे तुमच्या समोर. मंडळी मंडळी हा जो व्हिडिओ आहे हे सोडायचं नाही, संपूर्ण व्हिडिओ बघायचं, माहिती घ्यायची. आणि नवीन आले असाल तर बघा चॅनलला तुम्ही सबस्क्राईबचा बटन दाबवायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ गॅलरीमध्ये जावा. भरपूर अशा प्रॉपर्टीची माहिती तुमच्यासाठी इथं दिलेली आहे. आणि हा जो व्हिडिओ असणार आहे एन ए प्लॉट बद्दल असणार, अगदी चिल्लर भावामध्ये एन ए प्लॉट तुमच्यासाठी इथं चाललेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, तुमचे स्वागत आहे या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. मंडळी, हा नुसता रिअल इस्टेटचा चॅनल नाहीये. इथं जी माहिती आपण देतो, जे काय सांगतो ती सगळी डिटेल आपल्यासाठी आपल्या या चॅनलच्या मदतीने आपण आणत असतो. मंडळी, अजून एक सांगतो, आम्ही काय स्टेट एजंट, ब्रोकर वगैरे नाही की तुम्हाला कमिशन द्यायची जरूरत पडणार आहे. तुम्हाला जरूरत जी आहे फक्त व्हिडिओ बघण्याची गरज आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आजचा पण हा, कारण की जे आहे आपल्या बरोबर आज ओनर आहे, प्रॉपर्टीचे ओनर आहे. आपण बघणारच, आपण ऐकणारच हे कुठल्या साईडचे ह्यांना प्रॉपर्टी विकायची आणि कुठल्या साईडचे ओनर आहे. मंडळी, संपूर्ण डिटेल आपल्या या मोबाईलवरती आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून थेट देण्याची कोशिश आम्ही केलेली आहे आणि गरज सुद्धा तुम्हाला आहे आजचा व्हिडिओ बघण्याची. मंडळी, आज भरपूर अशा ज्या माहित्या जे असणार आहे जागेबद्दल, अहो अगदी तुम्हाला एकर प्लॉट पाहिजे, एकर पण अगदी एक गरीब माणूस सुद्धा खरेदी करू शकतो. अहो एक गुंठा पाहिजे, डायरेक्ट घर बांधवायचं अगदी चिल्लर बजेटमध्ये, तर एक गरीब माणूस सुद्धा खरेदी करू शकतो. कारण की आज जो व्हिडिओ आपण बनवत आहे, आज जी आपण माहिती देणार आहे, तर आज थेट आपल्या बरोबर जमिनीचे मालक आपल्या बरोबर जुडलेला आहे. ह्यांचा एकच चालू आहे की एक गरीब माणूस आपले घर बनवावे आणि एक गरीब माणूस जे आहे जास्तीत जास्त गरीब लोक इन्व्हेस्टमेंट करावे. तर त्यासाठी आपण मालकाला आमंत्रित केलेले, ओनर साहेबांना आपण आमंत्रित केलेले आहे. साहेब, तुमचे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वरती तुमचे हार्दिक स्वागत करतो मी आणि तुम्ही टाइम दिला आणि तुम्ही आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायला म्हणजे आलेले आहेत. तर साहेब, आज आपण सुरुवात मला असं वाटतं की कुठून करावी, पण सुरुवात तर कुठून तरी करायला पाहिजे. तर साहेब, आपण एक गुंठ्यापासून सुरुवात करू. तर साहेब, आपल्याकडे एक गुंठा हा जे लोकांना आवडणारा आणि नेहमीचे लोकांचे जे प्रश्न असतात की एन ए प्लॉट द्या, तर त्याच्याबद्दलच मी हा प्रश्न आहे लोकांच्या तर्फे तुमच्याकडे एक प्रश्न आहे की एन ए प्लॉट साधारणपणे एक गरीब माणसाला कितीपर्यंत जाऊ शकतो?
एन ए प्रॉपर्टी आपल्याकडे आहे. कमीत कमी साडेचार लाखामध्ये आपण एक गुंठा देतोय, प्लॅन सँक्शन. त्याच्यामध्ये सिमेंट रोड, ड्रेनेज, पूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंड, स्ट्रीट लाईट आणि प्रत्येकाचं सेपरेट सातबारा होणार आहे यामध्ये.
ओके, एन ए प्लॉट. बरं, एन ए हे प्लॉट जे असणार आहे ह्याचा फायदा काय असणार आहे ॲग्रिकल्चरमध्ये आणि एन ए मध्ये फरक काय आहे? लोक एवढे एन ए एन ए का बोलतात?
एन ए मध्ये तुम्हाला कोणतीही बँक साठ ते सत्तर टक्के लोन देऊ शकते. रेसिडेन्शियल एन ए प्लॉट असतो असेल तो.
ओके, आणि हा जो एन ए प्लॉट जो आहे तर हे किती म्हणजे किती गुंठा खरेदी करायला लागणार कमीत कमी?
कमीत कमी साडेचार लाख रुपये गुंठा आणि साडेचारशे रुपये स्क्वेअर फीट.
एक गुंठा पण ओके, एक गुं एक गुंठा पण भेटू शकतो का सव्वा गुंठा, दोन गुंठे आपल्याला एक?
हो, एक गुंठा पण. हा, एक गुंठा पण घेऊ शकतो. हा, एक हजार स्क्वेअर फीट, बाराशे स्क्वेअर फीट, तेराशे स्क्वेअर फीट, चौदाशे, पंधराशे, कमीत कमी एक हजार स्क्वेअर फीट.
हा नाही, काय होतं माहिती का, एक एक वेळेस माणूस जातो आणि तिथं जे असतात लोक, जे डेव्हलपर असतात ते बोलतात साहेब बाराशे म्हणजे सव्वा गुंठा तुम्हाला कमीत कमी खरेदी करायला लागणार. इथं असं तर नाही ना साहेब?
नाही नाही, कमीत कमी एक एक हजार स्क्वेअर फीट तुम्ही घेऊ शकता, एक गुंठा घेऊ शकता.
एक गुंठा घेऊ शकतात. मंडळी, हा होता तुमचा प्रश्न, ते विचारलं मी तुम्हाला.
हो.
एन ए प्लॉट असेल म्हणजे खरेदी करायचं, खरेदी खरेदी करायला पाहिजे असेल तुम्हाला, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. पण थांबा, कारण की आपण अजूनपर्यंत साहेबांकडून लोकेशन जाणून नाही घेतलं. साहेबांना एक विनंती आहे की साहेब, हे पुणे स्टेशन पासून किती किलोमीटर असणार आहे, हायवे पासून किती लांब असणार आहे, किती जवळ असणार आहे, थोडंसं खुलासा करा साहेब.
पुणे स्टेशन पासून तुम्हाला ते पंचेचाळीस किलोमीटर, फोर्टी फाय किलोमीटर पर्यंत प्लॉट असेल.
फक्त फोर्टी फाय किलोमीटर.
हायवे पासून फोर्टी फाय किलोमीटर, हायवे पासून, पुणे सोलापूर हायवे पासून सात किलोमीटरवर प्लॉट आहे आपला.
हम्म हायवे पासून किती बोलतात?
सात किलोमीटर.
फक्त सात किलोमीटर. साहेब, ह्याच्यामध्ये रस्ता वगैरे काय, लेआउट वगैरे काय आहे?
हो. लेआउट आपला रेडी आहे. त्याच्यामध्ये सिमेंट रोड, ड्रेनेज, पूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंड, स्ट्रीट लाईट, झाडे, कम्युनिटी स्पेस आहे, ओपन स्पेस आहे.
ओके, हे Collector N A sanction आहे का का काय का, म्हणजे काय आहे?
हो, Collector एन सँक्शन आहे. प्लॅन सँक्शन आहे Collector N A.
Plan sanction आहे. शाहिद भाऊ पण आपल्या बरोबर आहे. शाहिद भाऊ, एन ए बद्दल तुमचा काही प्रश्न आहे का? साहेबांना तुम्ही विचारू शकता. मंडळी, शाहिद भाऊ जे आहे सध्याला जे काम चालू होतं त्यांचा तुम्ही बघू शकता, ऑफिसचा पण काम असतो आणि माणूस जो आहे तुम्ही बघू शकता खूप बिझी शेड्यूल असतो माणसाचा ऑफिसचा. तुम्हाला असं वाटत असेल की नुसते आमचे बसलेले व्हिडिओ येतात, तसं नाहीये. बघा, आज ओनर बघा कुठेतरी चालले होते ते प्रवासामध्ये आणि गाडीमध्ये ते बसलेले आणि बसून ते लाईव्ह करू राहिलेले तुम्ही बघू शकता. शाहिद भाऊ, तुमचा प्रश्न साहेबांना थेट तुम्ही विचारू शकता.
काल आमच्याकडं सत्तार भाई आले होते आणि त्यांनी एन एबद्दल ऐकल्यानंतर त्यांनी हा प्रश्न केला की ते एन ए ऑर्डर वगैरे ते सर्व जे डॉक्युमेंट आहे ते सर्व क्लिअर आहेत का, की ते आल्यानंतर त्यांना एन ए ऑर्डर वगैरे बघायला भेटेल का, असा त्यांचा प्रश्न होता.
पूर्ण डॉक्युमेंट आपले रेडी आहेत. एन ए ऑर्डर, कोणत्याही वकिलाला तुम्ही प्रॉपर्टीचे पेपर दाखवा, त्याच्यानंतर पुढे डिसिजन घ्या.
बिलकुल. मंडळी, आपले जे ओनर आहे या प्रॉपर्टीचे, जे एन ए प्रॉपर्टीचे ओनर आहे, तर ते आपले समोर आहे. तुमचे पण काही प्रश्न असले तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये, मेसेजमध्ये तुम्ही विचारू शकतात. मंडळी, अजून एक गुड न्यूज तुम्हाला द्यायची आहे. साहेब, आपल्याकडं जे कमीत कमी एकर पाहिजे असेल तर साधारणपणे आपल्याला, मला माहिती की तुम्ही पाठीमागच्या वेळेस तुमच्याबरोबर बोलणं झालं तर तुम्ही वीस लाख पण बोलले होते, बरोबर ना? वीस लाख मध्ये एकर देतो, जसं पाहिजे तसं आपल्याकडं अवेलेबल आहे.
बरोबर.
तुम्ही चाळीस लाखाला पण एकर देणार आहे. पण असं होतं की बरेचसे लोकांना शेत जमीन लागती, बागायत जमीन लागती, तर ती पण जमीन आपल्याकडे उपलब्ध आहे का साहेब?
हा, भरपूर प्लॉट उपलब्ध आहे शेतीसाठी. शेतीसाठी प्लॉट पण मिळेल. एक एकर घेतलं तरी चालेल, अकरा गुंठे घेतले तरी चालतील, वीस गुंठे पाहिजे असेल तर वीस गुंठे मिळतील.
साहेब, अजून एक प्रश्न होता की बरं आपण एक दहा गुंठे घेतो किंवा एकर घेतो, आता आता ज्या माणसाच्या नावाचा शेतीचा दाखला नसतो तर त्याचा प्रॉब्लेम येतो, तर ते प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकता साहेब?
हो, करू शकतो ना.
पण तो माणूस महाराष्ट्रीयन नाहीये, इंडियामधला दुसऱ्या स्टेटचा असणार आहे, तो चालतो का?
हो, चालतो.
कसं काय प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करू शकतात सर?
ते तहसीलदार साहेबांकडनं आपल्याला परमिशन घ्यावं लागते शेती पुराव्यासाठी.
हम्म
ते आम्ही प्रोसेस करून देऊ.
मेन म्हणजे आपला जे आधार कार्ड, पॅन कार्ड जे असतो आपला रहिवासी, त्याच्यावरती होऊन जातो, बरोबर ना? कारण की भारतीय आपण.
हो, बरोबर.
अजून साहेब तुम्हाला काय बोलायचं प्लॉट बद्दल?
बरोबर.
तुमच्याकडे कोणते प्लॉट अजून शिल्लक आहे? बरं, यवत यवतमध्ये मेन यवतमध्ये काय आहे आपल्याकडं?
यवत गावामध्ये माझ्याकडे साडेतीन लाख, साडेचार लाख आणि साडेपाच लाख तीन रेटचे प्लॉट आहेत.
हम्म
त्यामध्ये पण ड्रेनेज, सिमेंट रोड, पूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंड, स्ट्रीट लाईट, प्रत्येक प्लॉटमध्ये दोन नळ कनेक्शन, दोन झाडं, हायवे पासून अगदी जवळ वस्तीमध्ये प्लॉट आहे आपला.
हम्म हम्म ओके,
तुम्ही येऊन उद्या पण का घरा घर बांधकाम करून राहू शकता.
बिलकुल,
चोवीस तास लाईट आहे, चोवीस तास पाणी आहे.
ओके.
कमीत कमी साडेतीन लाख रुपये, जास्तीत जास्त दहा ते बारा लाख रुपये गुंठा यवतमध्ये आपल्याकडे प्लॉट आहे.
आणि हे जेवढे प्लॉट जे आहे सगळे ई एम I वर भेटणार आहे,
हो, ई एम I वर देतोय आपण आता.
व्याज वगैरे काही नाहीये, बरोबर ना?
नाही, व्याज नाही. हो.
आणि हे डायरेक्टली जे कवा कॅशमध्ये केलं तर तिकडं चांगलं तुम्ही डिस्काउंट पण देणार आहे, जाहीर बात आहे, बरोबर ना?
बरोबर.
जाहीर बात आहे, डिस्काउंट पण कॅशमध्ये भेटू शकतो.
बरोबर.
मंडळी, हे होते आपले ओनर साहेब. आता तुम्ही बघा, प्रतीक्षा करू नका, वेळ आहे आणि वेळेला महत्व आहे. तर मंडळी विचार करू नका, तुम्ही लवकरात लवकर, मला असं वाटतं की तुम्ही लवकरात लवकर या. आणि तुम्ही आमचा लाईव्ह नाही बघितला असाल तर त्याच्यावरती पण चर्चा खूप झालेली आहे. मंडळी तुमच्यासाठी हे प्लॉट आणले होते एन ए प्लॉट डायरेक्टली साडेचार लाखाला साहेबांनी. ते एन ए प्लॉटसाठी तरी तुम्ही येऊ शकता. पुण्यापासून पंचेचाळीस किलोमीटर, हायवेपासून एक सात किलोमीटर आतमध्ये. मंडळी मी कासिम शेख जे बघत होते तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.